दुष्काळ सदृश स्थिती पाहता शेतकऱ्यांना आवश्यक त्या सुविधा वेळेत देता याव्यात यासाठी आचारसंहिता शिथिल करण्यात यावी अशी मागणी निवडणूक आयोगाकडे करणार असल्याचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलं आहे. ते आज पुण्यात पत्रकारांशी संवाद साधत होते.
सुरुवातीलाच मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं, मी सांगितलं, देवेंद्रजींनी पण सांगितलं की निवडणूक आयोगाला मुख्य सचिवांनी कळवावं की आता 15 दिवस मध्ये गॅप आहे, तर आचारसंहिता शिथिल करा. आचारसंहिता काढून टाकता येत नाही, शिथिल करा, जेणेकरून आपल्या जिल्ह्यातले काही तालुके दुष्काळी म्हणून जाहीर केलेले आहेत. अवकाळी पाऊस पडतोय, प्री मान्सून पडतोय, प्रचंड वेगाने वारं वाहतंय, त्याच्यातनं पत्रे उडून जात आहेत, अनेकांची घरं किंवा भिंती पडतायत, अनेक ठिकाणी विजा लावतायत आणि विजा पडून देखील काही ठिकाणी जनावर मृत्युमुखी पडतायत, कुठं मनुष्यहानी पण होतीये, अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर त्याच्याबद्दलचे सगळे जे काही सूचना आहेत त्या सूचना मंत्रालयातनं तर स्टँडिंग ऑर्डर दिल्या गेलेल्याच आहेत.
पुणे अपघात प्रकरणाच्या कारवाईत कोणताही राजकीय हस्तक्षेप होत नसून पारदर्शकरित्या कारवाई सुरू आहे. दोषींवर योग्य ती कारवाई केली जात आहे असं पवार यांनी सांगितलं. उजनी धरण क्षेत्र तसंच प्रवरा इथं घडलेल्या घटनांबाबत राजकारण न करता या घटनांची पुनरावृत्ती होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे असं मत त्यांनी यावेळी मांडलं.